आजचा जो अकोली जहागीरमधला जो प्रकार घडलेला आहे सरपंच साहेब, या प्रकाराबद्दल दोन शब्द सांगा तुम्ही.
आमच्या गावामध्ये म्हणजे आता हे समजा एकच वेळ नाही, असं भरपूर वेळ झालं आहे.
हं, हं.
4-5 वेळ झालं असं की समजा आपले मॅनेजर साहेब आहेत का नाही, त्यांचं नाव नाव मला पण माहिती नाही त्यांचं.
नाव काय त्यांचं?
पण मी पण 2 वेळेस आलो. त्यांनी असंच केलं हे गावामध्ये.
हां हां
2-4 वेळ झालं. माझं म्हणणं आहे असं की असे जर थोडी कारवाई त्यांच्यावर करावी काहीतरी.
हा, कारवाई गावकऱ्याची काय म्हणणं आहे तुमच्याबद्दल?
गावकऱ्याचं पण खूप म्हणणं आहे.
काय म्हणणं आहे?
गावकऱ्याचं असं म्हणणं आहे की बा म्हणजे आम्हाला हे आमचं काम टायमावर करत नाहीत, टाईम वेळेवर काम आमचं करत नाहीत. असं त्याचं म्हणणं आहे.
बरं, यांच्यावर आता गावकऱ्याचं याबद्दल काय म्हणणं आहे? यानं कोणता प्रकार केला आज गेटवर बाहेर?
गेटवर तर आज तर ते दारू पिऊन आलतेच ते.
हां हां आणखी?
मांड्या ठोकत होते.
बरं, आणखी?
हां. आणि ते पण लोकांना चॅलेंज करत होते काहीतरी या म्हणून इकडे तरी काहीतरी असे तरी.
हां हां आणखी?
आणखीन ते कुण्यातरी समजा महिला संघ असं काहीतरी उपडे पण बोलले.
काय बोलले?
ते शिवीगाळ केलं महिला संघ कोणी. हां.
आता गावाचे प्रथम नागरिक तुम्ही सरपंच आहात आणि गावकऱ्याच्या वतीनं एक तुमची मागणी काय राहील या कारवाईवर?
हो. माझं म्हणणं आहे त्यांनी बदली करा एक तर, मग त्याच्यावर कडक कारवाई करा.